हॅलो, स्वागत आहे तुमचं Radha's Rasoi Ghar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत उपवासाच्या रताळ्याच्या काचऱ्या. खूप टेस्टी लागणाऱ्या या काचऱ्या करायला एकदम सोप्या आहेत. पाहूया मग त्याची रेसिपी.
चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा ही जी रताळी आहेत याला खूप चिखल असतो, तर सुरुवातीला अर्धा तास तरी आपण पाण्यामध्ये याला भिजत ठेवायचं आहे आणि नंतर स्वच्छ धुवून आपण त्याच्या चकत्या करून घेऊया. हे बघा, पुष्कळ चिखल असतो, तो आता आपण धुवून घेऊया स्वच्छ. आता हे धुवून झालेले आहेत. आता आपण स्वच्छ करून घ्यायचे आहेत कापडाने. आता हे स्वच्छ झालेले आहेत. आता आपण ह्याचे काप करून घ्यायचे. जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही साल काढून टाका, पण सालामध्ये बरंच चांगले सत्व असतं, त्यामुळे साल ठेवलं तर जास्त चांगलं आहे. आता आपण पातळसे काप करून घ्यायचे आहेत. हा पदार्थ बनवायला खूप सोपा आहे, वेळ नाही लागत अजिबात. आता आपले हे काप करून झालेले आहेत. आता आपण पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण 2 चमचे साजूक तूप टाकून घेऊया. आता तूप तापलेलं आहे. एक एक चकती आपण आतमध्ये टाकूया आणि व्यवस्थित परतून घ्यायची, शिजून घ्यायची त्यांना. याला शिजायला फारसा वेळ लागत नाही. वाफ येण्यासाठी आता आपण झाकून ठेवूया.
त्यानंतर वाफ येण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत एकदा झाकून ठेवायचं, म्हणजे आपल्या या काचऱ्या छान वाफल्या जातील आणि शिजतील सुद्धा.
पाहूया आपण, आता व्यवस्थित शिजलेलं आहे. मी परत एकदा परतून घेते. त्यानंतर साधारण मोठे 2 चमचे होईल इतका गूळ घालायचा आहे आणि तो सुद्धा आता याबरोबर परतून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ घातल्यानंतर पाणी सुटायला सुरुवात होईल आणि त्यामध्ये परत एकदा या ज्या चकत्या आहेत त्या शिजतील. एक लक्षात ठेवायचं, खूप हलवायचं नाही, नाहीतर त्या तुटून जातील. आता व्यवस्थित आपले रताळे शिजत आलेले आहेत आणि झालेले पण आहेत. सगळ्यात शेवटी आपण वेलची पूड टाकूया, अगदी चिमूटभर. परत एकदा परतून आपण खाली खाण्यासाठी काढून घ्यायचं आहे. मस्त तयार झालेलं आहे, एकदम टेस्टी लागतं. उपवासासाठी नक्की करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Radha's Rasoi Ghar हे माझं YouTube channel. Thank you very much.